नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka मसाला या कुकिंग चॅनलमध्ये. मी तुमचे सहर्ष स्वागत करते. मी अर्धा किलो बटाटे घेतले आहे. आजची आपली रेसिपी आहे आलू मसाला. अर्धा किलो बटाटे घेऊन मी ते कुकरला वाफवून घेते आहे. बटाट्यांमध्ये जास्त पाणी टाकू नये, बटाटे पानचट लागतात. तीन शिट्ट्यांमध्ये छान बटाटे वाफवले जातात. मी तीन शिट्ट्या काढून घेतल्या आहे. बघा किती छान बटाटे उकडले आहेत. आता हे बटाट्याचे आपण गार झाल्यावर काप करून घेऊया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी दोन चमचे धने घेतले आहे, एक चमचा जिरे घेतले आहे, एक आल्याचा तुकडा, दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, थोडी कोथिंबीर घेतली आहे. आमच्या घरात जास्त तिखट खात नाही त्यामुळे मी दोनच मिरच्या घेतल्या, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्याव्या. हे वाटण मी मिक्सरला न काढता वाटून घेणार आहे जाडसर. थोडंसं जाडसर वाटल्यानंतर आपण त्यामध्ये काश्मीरी लाल तिखट घालूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. मी दोन चमचे घातले आहे. थोडी थोडा धना पावडर घातली आहे, थोडं जिरे पावडर घातली आहे. आता याच्यात थोडे पाणी टाकून छान छान मिक्स करून घेऊ आपण. सगळे मसाले एकत्रित अलगद हाताने करावे. आपला हा मसाला तयार झाला. त्या कढईत मी राईचं तेल घेतलं आहे. तुम्ही तुमचं जे कुकिंग ऑइल असेल ते घ्या. ही ही डिश बहुतेक करून युपी साईडला होते, त्यामुळे ते राईचे तेल वापरतात. मी पण त्याप्रमाणेच करून बघितले आहे. तेल तापल्यावर त्यामध्ये जिरं घ्या एक चमचा, एक चमचा मोहरी घ्या, हिंग घ्या. हिंगाने छान सुवास पसरला आहे बघा. हे छान तेलात परतून घेऊ आपण. त्यात तीन चार हिरव्या लाल मिरच्या टाका. सॉरी, मी लवंगी मिरच्या वापरली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरावी, ऑप्शनल आहे. आता आपण ह्या वाटण वाटण टाकून घेऊ तेलामध्ये. वाटण छान परतून घेऊ. खूप सुंदर वास येतो आहे. शेवटी मीठ टाकावं, मीठ देखील तेलातच टाकावं. माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब करायला विसरतात. आता आपण कापून घेतलेले बटाट्याचे काप टाकूया. छान हलक्या हाताने सगळे बटाटे मिक्स करून घ्या. प्रत्येक बटाट्याच्या पीसला मसाला लागला पाहिजे. बघा किती छान दिसते आहे डिश. आलं ना तोंडाला पाणी. आता भरपूर सारी चिरलेली कोथिंबीर टाका. गरमागरम सर्व करूया आपण. आलू मसाला म्हणा, बटाटा मसाला म्हणा, उकडलेल्या बटाट्याची भाजी बोला, खूप छान बनते. एकदा नक्की ट्राय करा. माझ्या कुकिंग चॅनलला सबस्क्राईब पण करा. छान झाली आहे ना आपली डिश. चला आता आपण सर्व करूया आलू मसाला.
बघा किती छान बटाटे शिजले आहेत. मुलं आवडीने खातील ही डिश. धन्यवाद.